Hi, hello, good morning सगळ्यांना. अंगारकी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता वाजलेले आहेत 6:15 आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आता मी कॉफी वगैरे पेईल पहिली, <laughs> झोपलेच नाही आहे मी रात्रभर. तर आता मला जेवण बनवायचं आहे. तर विचार आहे की पनीरची भाजी, पुरी आणि डाळ भात वगैरे करेन. मोदक माझे नणंद बनवून आणणार आहे, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही आहे मोदकाचं. तर चला आता मी जास्त काय बोलत नाही आहे, मला खूप घाई आहे कामाची. तर चला कामाला सुरुवात करूया. आपलं कामाची सुरुवात करण्याआधी कॉफी झाली की शरीराला एकदम ताजेतवाने वाटेल. तर ही कॉफी म्हणजे ना माझा एक छोटासा एनर्जी बूस्टर आहे असं समजा, ज्यामुळे दिवसाची ना पूर्ण धावपळ करायला पण एक थोडी एनर्जी मिळते आपल्याला. आणि सकाळच्या कॉफीशिवाय ना कामाला लागणं म्हणजे जणू चार्ज न झालेला मोबाईल आहे असं काहीतरी आहे. तर मी सगळ्यात आधी डाळ आणि भाताचं कुकर लावून घेतला. तर म्हटलं कुकर होईपर्यंत भांडी वगैरे लावून घेईन, कारण रात्री डेकोरेशनच्या घाई गडबडीत ना मी भांडी वगैरे घासून तशीच ठेवली होती. म्हटलं आता ती पहिली लावून घेऊ, नाहीतर मग एक भांडं पण काय हाताला लागणार नाही आपलं. जेव्हा बाई एकटीच घरात काम करत असते ना तेव्हा तिला स्वयंपाक, साफसफाई, खरेदी, पूजा सगळं काही स्वतःच मॅनेज करावं लागतं. तर माझ्या बाबतीत थोडंफार वेगळं आहे, कारण बाकी कोणी नसलं माझ्या मदतीला तरी आहो नेहमीच असतात. आम्ही सगळ्या गोष्टी सोबतच करत असतो. जे पण काही असेल खरेदी वगैरे, शॉपिंग जे पण काही असेल, बाहेरची कामं, घरातली कामं आम्ही डिवाइड करून एकमेकांना समजून घेऊन सगळ्या गोष्टी करत असतो. त्याच्यामुळे माझा कामांचा भार थोडाफार हलका होत असतो. कधी कधी वाटतं की इतकी कामं कशी काय होऊ शकतात एकसोबतच, पण खरं सांगायचं तर ना बाप्पाच आपल्याकडून सगळी कामं करून घेत असतो. जिथे आपली ताकद संपते ना तिथून देवाची कृपा सुरू होते असं म्हणतात. तर बाप्पा घरी आल्यावर ना काम कितीही असलं तरी थकवा जाणवत नाही, कारण तोच आपल्याला सगळी ऊर्जा देत असतो. तर आदल्या दिवशी गणपतीच्या तयारीसोबतच मी माझ्या जेवणाची तयारी पण करून ठेवली होती. अगदी मिरची कापण्यासकट मी सगळी तयारी करून ठेवलेली, जेणेकरून मला फक्त फोडणीला घालायचंय. तर बघा आता वाजलेत 7:30 आणि माझं सगळं जेवण रेडी आहे. मी फक्त पुरी बनवायची ठेवली आहे, तर ती मी नंतर करेन गरम गरम. ही पूजेची भांडी मी ठेवली होती मुद्दामूनच क्लीन करायची, कारण आधी क्लीन केली ना तर त्याच्यावरती पुन्हा डाग पडतात आणि ती पुन्हा घासावीच लागतात आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा. त्याच्यामुळे मी ठेवली होती ती करायची. तर डोक्यात पुढच्या कामांची पण यादी लगेच तयार होती माझ्या. तर माझी देवपूजा आणि उमऱ्याचं पूजन वगैरे पण बाकी होतं. तर आणि रांगोळी वगैरे तर ती आहेच, तर ती पण काढायची होती. तर म्हटलं आधी ते करून घेऊ हे सगळं उरकल्यानंतर. तर हा जो तुम्हाला गडू दिसतोय ना, हा सिल्वर कोटेड गडू आहे, जो माझ्या जावेने दिलाय मला, मोठ्या जावेने. खूप सुंदर आहे हा. याच्यावर ना अष्टविनायकाचे चित्र कोरलेली आहेत, खूप सुंदर वाटतो हा.
तर चला, पूजा वगैरे सगळं झाले माझं सगळं उरकून. तर मस्त झाले आपली आजची पूजा पण. तर चला, आपलं घर पूर्ण बाप्पाच्या आगमनासाठी रेडी आहे आणि इथे मी पण तयार झाली आहे. कशी दिसते मी मला नक्की सांगा. तर चला, बाप्पाला आणायला जाऊया. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे. गाडीत बसलेला ना प्रत्येक क्षण जणू भक्तीने पसरलेला होता. बाजूचा जयघोष सुरू आहेत किंवा आजूबाजूचे जे गणपती वगैरे जात होते ना, खूप मस्त वाटत होतं. ढोल ताशांचा आवाज आणि मनातला उत्साह या सगळ्यामुळे ना वातावरण अगदी मंगलमय झालंय. गाडीतून बाप्पाला उतरताना बघायचं ना, एक मनात एक वेगळाच आनंद आणि भक्तीचा उत्साह वाटतो. हा क्षण ना शब्दात सांगता नाही येणार. तर आता वेळ झाली आपल्या बाप्पाला आपल्या घरी न्यायची. तर त्याआधी भाकरीचा तुकडा वगैरे उतरून टाकण्याची ही आपल्यामध्ये पद्धत आहे. तर बाप्पाचं स्वागत करण्याची ही पहिली पायरी आपली. तर चला, आम्ही आता पूजा वगैरे करून घेऊ सगळे. तर ही आहे आमची छोटीशी इरू. तर तिला पण बाप्पाची पूजा करायची होती, तर तिने पण केली ती. तर चला, आता बाप्पाला घरी घेऊन जाऊया. बाप्पाला घरी नेताना बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे, मनात किती उत्साह भरलेला आहे. तर फायनली बाप्पा आपल्या घरात आलेले आहेत. इतका आनंद होतोय की काय सांगू. मी सारखं सारखं हे रिपीट करत असेल, पण खरंच खूप छान वाटत होतं बाप्पा घरी आल्याच्या नंतर. बाप्पाच्या स्थापनेसाठी जो पण काही विधी असतो तो आम्ही पूर्ण केला. अथर्व शीर्षाचं पठण वगैरे केलं आणि फायनली आता बाप्पा त्यांच्या या सुंदर अशा मखरात विराजमान होणार आहेत. तर तुम्हाला बाप्पाची मूर्ती कशी वाटली कॉमेंटमधून नक्की सांगा. यावर्षी आम्ही ठरवलं होतं की एकच सिंगल टोनचा कलर ठेवायचा बाप्पामध्ये आणि तो आम्ही सिल्वर कलर चूज केला होता आणि त्यांनी पण इतकी सुंदर मूर्ती तयार करून दिलेली आम्हाला की बघतच बसावं असं वाटत होतं.
तर बाप्पाची आरती वगैरे झाली, सगळ्यांनी आरती वगैरे घेतली. आता बाप्पाला त्यांच्या आवडीचा मोदकाचा नैवेद्य दाखवायची वेळ आली आहे. तर चला, बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य तर आता बाप्पांना दाखवलाय. आता वेळ झाली आमच्या जेवणाची, तर आम्ही आता जेवून घेऊ. आणि आता इथून पुढे 5 दिवस तुम्हाला बाप्पाचं दर्शन होणार आहे रोज. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. बाय.